सैनिक हे देशाचं रक्षण करतात, सर्व भारतीयांचं रक्षण करतात. आपण सुखी राहोत, आपण आनंदी राहोत, आपण सुखरूप आहोत यासाठी ते संघर्ष करत असतात, लढा देत असतात. आपण सुखरूप आहोत, आपण सुखी आहोत, आपण आनंदी आहोत, आपण मजेत आहोत, ते फक्त सैनिकांच्या बलिदानामुळे. ते सैनिक आपल्या जीवाची, आपल्या प्राणाची पर्वा न करता शहीद होतात. अशा सैनिकावर माझी एक छोटीशी कविता आहे, सैनिक तुम्ही देशाचे रक्षक तुम्ही. सैनिक तुम्ही देशाचे रक्षक तुम्ही, धाडसी तुम्ही, पराक्रमी तुम्ही, श्रेष्ठ सर्वात श्रेष्ठ देशप्रेमी, भारत मातेचे रत्न तुम्ही, भारत मातेचे रत्न तुम्ही, सैनिक तुम्ही देशाचे रक्षक तुम्ही. मन झिजवता, शरीर झिजवता, रक्त सांडविता, मन झिजवता, शरीर झिजवता, रक्त सांडविता आमच्यासाठी, सुख नाते सर्व सर्व विसरून जाता. असे बहरणारे फुलणारे अलंकार तुम्ही, असे बहरणारे फुलणारे अलंकार तुम्ही, सैनिक तुम्ही देशाचे रक्षक तुम्ही, सैनिक तुम्ही देशाचे रक्षक तुम्ही. गुणी तुम्ही, गुणवान तुम्ही, ज्ञानीवंत तुम्ही, बुद्धिवंत तुम्ही, गुणी तुम्ही, गुणवान तुम्ही, ज्ञानीवंत तुम्ही, बुद्धिवंत तुम्ही, अनमोल मूल्यवान भारताचे कारंजे तुम्ही, भारताचे अपार ममताळू रत्न तुम्ही, भारताचे अपार ममताळू रत्न तुम्ही, सैनिक तुम्ही देशाचे रक्षक तुम्ही. शूर तुम्ही, वीर तुम्ही, सहनशील तुम्ही, संयमी तुम्ही, शूर तुम्ही, वीर तुम्ही, सहनशील तुम्ही, संयमी तुम्ही, सत्यवान तुम्ही, धैर्यवान तुम्ही, कर्तृत्ववान समजदार तुम्ही, उच्च उच्च उत्कृष्ट अलंकार तुम्ही, उच्च उच्च उत्कृष्ट अलंकार तुम्ही, सैनिक तुम्ही देशाचे रक्षक तुम्ही, सैनिक तुम्ही देशाचे रक्षक तुम्ही. पर्वा नाही तुम्हाला स्वतःची, चिंता तुम्हाला भारताची, पर्वा नाही तुम्हाला स्वतःची, चिंता तुम्हाला भारताची, आम्हा सर्व भारतीयांची. प्राण गमावता, जीवन गमावता, भीती नाही तुम्हाला मरणाची, देशप्रेमी बलाढ्य योद्धा तुम्ही, देशप्रेमी बलाढ्य योद्धा तुम्ही, सैनिक तुम्ही देशाचे रक्षक तुम्ही, सैनिक तुम्ही देशाचे रक्षक तुम्ही. धाडसी तुम्ही, पराक्रमी तुम्ही, श्रेष्ठ सर्वात श्रेष्ठ देशप्रेमी, भारत मातेचे रत्न तुम्ही, भारत मातेचे रत्न तुम्ही, सैनिक तुम्ही देशाचे रक्षक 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 तुम्ही. अशा प्रकारे एक सैनिकांवर एक माझी छोटीशी कविता होती. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा विसरू नका. धन्यवाद.